akole तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात नावाजलेल्या ऊर्जा I I T अकॅडमीत जेईई नीटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी भारतीय विज्ञान शिक्षण आणि अनुसंधान संस्था म्हणजेच Indian Institute of Science Education and Research IISER या पुणे येथील संस्थेत मोलेक्युलर बायोलॉजी विषयावर आधारित एक दिवसीय कार्यशाळेत भाग घेतला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हा अनुभव लाख मोलाचा आणि उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणादायी ठरला. आयसर पुणे ही भारतासह जगात नावाजलेली संस्था आहे. या संस्थेची मुहूर्तमेढ दोन हजार सहा साली डॉक्टर सी एन आर राव यांच्या पुढाकाराने पुणे, कोलकाता, मोहाली, त्रिवेंद्रम, तिरुपती, भोपाळ, बेहरामपूर या सात ठिकाणी रोवली गेली. या संस्थेमध्ये इयत्ता बारावीनंतर पाच वर्षाच्या बी एस एम एस डिग्रीसाठी पाच हजारपेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांना तीनशेपेक्षा अधिक शास्त्रज्ञ मार्गदर्शन करत आहेत. या एकदिवसीय कार्यशाळेस डॉक्टर सुशील बेनके सरांनी आयसर पुणे येथून केमिकल बायोलॉजी या विषयात पीएच डी संपादित केली असल्यामुळे ते आणि डॉक्टर स्नेहा भोगले, वनस्पती जनुकीय शास्त्रज्ञ, सिएटल, अमेरिका यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेत बटाट्याच्या झाडाच्या पानामधील जनुके वेगळी करून या जनुकावर polymerase chain reaction P C R ही प्रक्रिया केली. मिळालेली जनुके जेल इलेक्ट्रोफोरेसिस या तंत्रज्ञानाच्या साहाय्याने वेगळी करण्याचा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. दुपारच्या सत्रात विद्यार्थ्यांनी बटाट्यामधून कॅटलेस हे उत्प्रेरक बायोटेक्नॉलॉजी वापरून वेगळे केले आणि त्याची कार्यक्षमता पाच विविध प्रयोग करून तपासली. अभ्यासाला असणाऱ्या बायोटेक्नॉलॉजी विषयाच्या प्रयोगातून शिक्षण घेतल्याने विद्यार्थ्यांच्या ज्ञानाच्या कक्षा आणखीन रुंदावल्या. विद्यार्थ्यांना संधी मिळावी म्हणून ग्रामीण भागातील मुलांची हार्डवर्कची तयारी शहरातील मुलांपेक्षा कणभर जास्तच आहे हे सिद्ध झाले, असे डॉक्टर स्नेहा भोगले यांनी तोंड भरून कौतुक केले. पाच वाजता कार्यशाळा संपल्यानंतर विद्यार्थ्यांनी डॉक्टर कविता शर्मा, डॉक्टर जिशू डास, डॉक्टर सचिन नलावडे, प्राध्यापक युगांत बिन्नर या आयसरमधील संशोधकांनी मनसोक्त गप्पा मारल्या तसेच आयसरमधील संशोधनाच्या संधीबद्दल माहिती घेतली. शंभर एकरमध्ये पसरलेल्या आयसर संस्थेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व खेळांच्या सुविधा, इनडोअर आणि आउटडोअर सुसज्ज stadium, open theatre, music room, gym, भव्य लेक्चर हॉल कॉम्प्लेक्स, एकावेळी पाचशे विद्यार्थी अभ्यास करू शकतील अशी वातानुकूलित लायब्ररी, शंभरहून अधिक संशोधन प्रयोगशाळा आहेत. या ठिकाणी संशोधन क्षेत्रात गोडी लागावी म्हणून आयसर जोमाने काम करत असून अकोलेसारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी ॲडव्हान्स बायोटेक्नॉलॉजीच्या कार्यशाळेत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शास्त्रज्ञ डॉक्टर सुतीर्था डे यांनी समाधान व्यक्त केले.
संशोधन क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आयसर ही संस्था जागतिक संधी उपलब्ध करून देत आहे. इथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जगातील नावाजलेल्या विद्यापीठातील शास्त्रज्ञांचे मार्गदर्शन लाभते. ही कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी ऊर्जा I T आयचे संस्थापक doctor Sushil Benke, doctor Rahul Deshmukh, doctor Vinayak Deshmukh, प्राध्यापक युगांत बिन्नर यांनी विशेष परिश्रम घेतले. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
Hello and greetings of the day. I am Arnav Dinanath Kakode and I attended this molecular biology workshop today. It was hands-on training. Uh, the instructors were cooperative and both helpful, as well as they were clearing all the doubts which we have been asking them. I would recommend you who have been watching this video to come once here, as uh, you when you come here you become a scientist for one day. Thank you.
Sai दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Schott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.